च्या आईला गांधी घराण्याचे चाटून चाटून पदं मिळवलेले, मोठे झालेले हे महाराष्ट्रातले नेते पाहिले, ऐकले तर खरोखरच लाज वाटते, डोक्यात तिडीक जाते. नुसता केसांचा कुर्रेबाज तुरा काढला म्हणजे त्या कोंबड्याखाली डोकं आहे, ते सुपीक आहे असा अर्थ होत नाही. मित्रांनो नमस्कार. कालचा आपल्या चॅनेलवरचा जेफ्री एप्स्टीनच्या काळ्या कर्तुतींवरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या एप्स्टीन्स फाईल्समुळे भारतात एक राजकीय वादळ येऊ शकतं अशा चर्चा मीडियात सुरू आहेत, पण आपण त्यावर कोणतंही भाष्य केलेलं नव्हतं त्या व्हिडिओत. परदेशात, विशेषतः युरोप, अमेरिकेत स्वैराचार हा मोठ्या प्रमाणात त्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक भाग असल्यानं तिथं मी कालच्या व्हिडिओत उल्लेख केलेल्या वेबसिरीजसारख्या घटना घडू शकतात, घडू शकतात नव्हे, घडतात. आणि आपले लोक बघा किती शौकीन की कमेंट्समध्ये त्या वेबसिरीजबद्दल त्यांना इतकी उत्कंठा की त्या वेबसिरीजचं नाव सांगा, वेबसिरीजचं नाव सांगा. सांगितलं आहे काही लोकांना, उत्तरं दिलेली आहेत. तर त्या वेबसिरीजचं जे नाव आहे, त्याचा जो काही पोस्टर आहे तेच मी तुम्हाला आता दाखवतो. पॉज करा आणि ते सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ती वेबसिरीज बघता येईल. हा एप्स्टीन कोण होता, त्याचे नेमके उद्योग काय आणि त्याच्याकडच्या सेक्स टेपमुळे कसले कसले उद्योग, कसले कसले गौप्यस्फोट होऊ शकतात, कसले धमाके होऊ शकतात, याची तुम्हाला कल्पना आलेली आहेच. पण हा विषय भारताशी जोडू पाहणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण बाबांनी त्या अनुषंगाने केलेली विधानं ही सामान्य भारतीयांना चक्रावून टाकणार आहेत. म्हणजे एप्स्टीन फाईल तर सोडून द्या, त्याच्या अनुषंगाने त्यांनी काही मुलाखती दिल्यात चॅनल्सना, त्यात ते जे काय बोललेत ते खरोखर चक्रावून टाकणार आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे नेते, त्या संस्कृतीत वाढलेले, त्यामुळे त्यांच्यावरचे संस्कारही तसेच काँग्रेसी. हे चव्हाण बाबा महाराष्ट्राच्या ॲक्सिडेंटल CM पदावरून पायउतार झाल्यानंतर, ते मुळात CM झालेच होते ॲक्सिडेंटली, आणि त्या पदावरून ते पायउतार झाल्यानंतर गेल्या काही वर्षात त्यांच्याकडे कोणी डुंकून पाहिलं नाही. म्हणजे काही वर्षांपासून ते विजनवासात गेल्यासारखे झाले होते. ते पुन्हा लाईमलाईटमध्ये आलेत ते फक्त आणि फक्त 19 डिसेंबरनंतर भारताचा पंतप्रधान एक मराठी माणूस होऊ शकतो या विधानानं. US काँग्रेसमध्ये म्हणजे तिकडच्या संसदेत जो गाजतोय विषय, जेफ्री एप्स्टीन याच्याकडच्या फोटोज, व्हिडिओज आणि ईमेलचा समावेश असलेल्या तथाकथित एप्स्टीन फाईल्सना पब्लिक करण्याचा एक ठराव जो अमेरिकन काँग्रेसमध्ये पास झाला आहे तो विषय, ज्याला कायद्याचं स्वरूप दिलं गेलं आहे, the Epstein files act असा हा कायदा आहे, ज्यावर उद्या 19 डिसेंबरला अमेरिकन संसदेत चर्चा होईल. त्यानंतर त्या फाईल संसदेसमोर मांडल्या जातील, उघड्या केल्या जातील. एका पेनड्राईव्हमध्ये असलेला हा 20 GBचा डेटा उद्या उघड होणार आहे. आणि पण त्याआधीच जवळपास 900 ते 1000 फोटोज लीक झालेले आहेत या फाईलमधले.
Bill Clinton, Bill Gates, Yuvraj Andrews आणि डोनाल्ड ट्रम्प अशा नामी गिरामी लोकांच्या रासलीला या फोटोजमधून बाहेर पडलेल्या आहेत. ब्रिटनच्या राजघराण्यातला प्रिन्स अँड्रू हा या प्रकरणात चांगलाच अडकलेला होता. त्यानं कोट्यावधी रुपये देऊन त्यातून आपली सुटका करून घेतली असं बाहेर आलेलं आहे. म्हणजे एका अल्पवयीन मुलीवर त्यांना अत्याचार केले आणि त्या मुलीनं नंतर याची तक्रार केली. मग याला त्या मुलीला भरपाई देऊन स्वतःची सुटका करून घ्यावी लागली. पण या प्रकरणानं जगभरात ब्रिटनच्या राजघराण्याची छी थू झाल्यानं या राजपुत्राला राजघराण्यानं बेदखल करत त्याचे सारे शाही अधिकार काढून घेतलेले आहेत. पृथ्वीराज बाबांच्या मते एप्स्टीन फाईल्समध्ये भारतातले काही आजी आणि माजी खासदार अडकलेले आहेत. त्यात झालं असं की मागे जे ईमेल्स लीक झाले होते त्यात एका ईमेलमध्ये एप्स्टीनकडून मोदी ऑन the board असा एक संदेश कुणाला तरी पाठवल्याचा स्क्रीनशॉट लीक झाला आहे. तो धागा पकडून उघडपणे मोदीच यात अडकलेत असं बोलण्याचं धाडस नसणाऱ्या चव्हाणांनी मग गुगली टाकली की 19 डिसेंबरला असं काहीतरी घडेल की देशाला मराठी पंतप्रधान मिळेल. हा PM भाजपमधलाच असेल, कारण विरोधकांमधून कोणी बनायला त्यांच्याकडे तेवढं संख्याबळच नाही आहे. हे स्वतः ते कबूल करतात. तो बारामतीचा किंवा कराडचा नाही आणि बनलाच तर तो नागपूरचा असू शकतो. असा नरोवा कुंजरोवाला गेम पृथ्वीराज चव्हाणांनी खेळलेला आहे. आता झालंय असं की गडकरीही नागपूरचे आणि फडणवीसही नागपूरचेच. महाराष्ट्रातून जर नवा PM बनवला जाणार असेल तर तो या दोघांपैकीच एक असू शकतो. त्यामुळे दोघांच्या समर्थकांमध्ये हलचल माजलेली आहे. बाबांनी हवेत मारलेला तीर तर आहेच आणि ते तर स्पष्ट आहे, पण एकेकाळी हे बाबा आणि त्यांची पार्टी भाजपला जसं हिणवायचे की तुम्ही घोषणा तर देता, मंदिर वही बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे, पण आता हे लोक काय काय करतायत. 19 डिसेंबर तारीख सांगून झाली, 19 डिसेंबरला अमेरिकन संसदेत एप्स्टीन फाईल्स मांडल्या जातील म्हणून त्याच तारखेला भारतातलं सरकार कोसळेल. सरकार नाहीच कोसळलं तर मग काय पंतप्रधान बदलावा लागेल? PM बदलला तर तो नागपुरातलाच का म्हणून असेल? ही संदिग्ध विधानं म्हणजे बिंडोकपणाचा कळच आहे खरं तर. पण देशात अस्थिरता माजावी, सरकार विस्कळीत व्हावं, कमजोर व्हावं या कारणासाठी म्हणून जी काही टूलकिट वापरली जातात त्या जॉर्ज सोरोसी मेंदूतून निघालेली टूलकिट्स, त्या टूलकिटचाच एक भाग म्हणजे पृथ्वीराज चव्हाण बाबांची विधानं आहे ती. फक्त त्या विधानांवर काँग्रेसच्या हरामखोर संस्कृतीचा पगडा, प्रभाव, शिक्का कसा आहे ते बघा. तुम्हाला आठवत असेल तर, म्हणजे आठवत असेल तर बघा असं म्हणावं लागेल, कारण 1947ला देश स्वतंत्र होण्याआधी काँग्रेस, हिंदू महासभा, मुस्लिम लीग, फॉरवर्ड ब्लॉक यांच्या एका सामायिक प्रतिनिधींची ब्रिटिश अधिकाऱ्यांबरोबर एक चर्चा झाली होती.
त्यात सीमांचं रक्षण म्हणजे देश स्वतंत्र झाल्यावर सीमांचं रक्षण करण्यासाठी स्वतंत्र भारताचं सैन्यदल, इंडियन मिलिटरी, मग अंतर्गत सुरक्षेसाठी पोलीस इत्यादी सुरक्षा बलं किती असावीत या मुद्द्यावर आपले लाडके गुलाबी चिचा म्हणाले होते की भारत हा अहिंसावादी गांधींचा शांतिप्रिय देश आहे, आम्हाला सशस्त्र सैन्याची गरज नाही, पोलिसांची गरज नाही. पण त्यावर एकमत झालं नाही त्यावेळेला. सावरकरांच्या हिंदू महासभेनं त्याला कडाडून विरोध केला. ब्रिटिश आर्मीने ट्रेन केलेले जे काही सैनिक होते, म्हणजे जवळपास 80% सैन्य जे होतं ब्रिटिश आर्मी जे ज्याला म्हणतो आपण, ते सैन्य भारतीय वंशाचे सैनिक ते भारतात सोडून गेले. त्यानंतर कल्पना करा, हे सैन्य नसतं भारतात तर 1948ला जे मुसलमान टोळीवाले काश्मीरमध्ये शिरले, आता जो पाकव्याप्त काश्मीर त्यांनी गिळला आहे, तर त्यांनी नुसतं काश्मीरच नाही तर दिल्ली काबीज केली असती त्यावेळेला, जर तुमच्याकडे सैन्यच नसतं त्यांना रोखायला तर. 62ला चीनने भारत उद्ध्वस्त केला असता, पुढची जी युद्ध झाली चीनबरोबर पाकिस्तानबरोबर ती झाली नसती. खंडप्राय देश आहे अख्खा, त्याच्या सीमांचं रक्षण करायला सैन्य नको असं म्हणणारे भिकारडे लोक त्यांच्याच विचारांचं तीर्थप्राशन करून तोंडी बोबडे बोल आणि केसांचा कोंबडी तुरा काढून जे बसतात आयटीत, ते चव्हाण काल हाच अध्याय पुन्हा पुन्हा वाचत होते की आता भारताला 14,60,000 सैन्य दलाची गरज काय. लॉजिक भारी आहे त्यांचं, त्यावर म्हणजे या 14,60,000 सैन्य दलावर एवढा खर्च कशाला, कारण काय दिले मी जे लॉजिक बोललो ते, तर आता भारत पाक किंवा इतर कुठल्याही शेजारी देशांशी युद्ध जेव्हा होईल आणि जर झालं तर ते न्यूक्लिअर वॉर होणार आहे, अणुयुद्ध होणार आहे. आणि सगळे देश आता अण्वस्त्र सज्ज झालेले आहेत, ते आता आपल्या पायदळाला कशाला समोरासमोरचं बंदुका घेऊन रणभूमीवरचं युद्ध लढायला आणि हकनाक मरायला खर्ची घालतील. थोडक्यात काय तर 14 लाख सैनिकांना निवृत्त करा आणि देशाच्या सीमा त्या हरामखोर कांड्यांना चिन्यांना मोकळ्या करून द्या. तुम्ही उघडी करा, ते घुसवतील सैन्य. च्या आईला गांधी घराण्याचे चाटून चाटून पदं मिळवलेले मोठे झालेले हे महाराष्ट्रातले नेते पाहिले ऐकले तर खरोखरच लाज वाटते, डोक्यात तिडीक जाते. तुझा केसांचा कुर्रेबाज तुरा काढला म्हणजे त्या कोंबड्याखाली डोकं आहे, ते सुपीक आहे असा अर्थ होत नाही. हे पृथ्वीराज बाबांनी काल पुन्हा दाखवून दिले. आता अवघा एका रात्रीचा प्रश्न उरलेला आहे, 12 तासांचा अवकाश आहे. तिकडे अमेरिकेत एप्स्टीन फाईल्स ओपन होतील आणि इकडे खरोखरच भारताचा पंतप्रधान बदलला जाईल, त्या जागी एक मराठी माणूस पंतप्रधान बनेल. हे बाबा कराडवाल्यांचं जे भाकीत आहे, याला भाकीत म्हणायचं की सोडलेली पुडी, ते तुम्हीच ठरवा काय म्हणायचं ते. बघूया काय घडत आहे. घोडा मैदान लांब नाही, त्यामुळे मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.